नमस्कार मंडळी, कसे आहात ना? मजेत ना? मजेतच असायला हवं. मस्त असं चमचमीत झणझणीत गोडाधोडाचं खात राहायलाच हवं. आता पावसाळा सुरू आहे, मग तर गरमागरम भजी वडापाव वगैरे खात राहायलाच हवं. मी कांचन, कांचन ब्लॉग्समध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. मी काल केली होती सगळ्यांना अजिबात न आवडणारी भाजी, म्हणजेच कारल्याची मसाला भाजी, मसाले कारली म्हणू शकता. मी ह्या पद्धतीने कारलं चिरून उभं चिरून घेतलेलं आहे. एक साईडने चीर देऊन आतल्या बिया सगळ्या काढून घेतलेल्या आहेत. ह्या पद्धतीने जर तुम्ही कारल्याची भाजी केली तर अजिबात कडू होत नाही. इथं मी शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, थोडंसं खोबऱ्याचं कूट घेतलेलं आहे, चार पाच कढीपत्त्याची पाने, थोडंसं अद्रक लसूण कोथिंबीर पेस्ट घेतलेली आहे, चवीपुरतं मीठ, कांदा लसूण मसाला आहे हा, आणि आपलं लाल तिखट. हे सगळं मिक्स करून घ्यायचं. कारलं हे शरीरासाठी, आपलं रक्तशुद्धीसाठी खूप चांगलं असतं, खाल्लंच पाहिजे. आम्ही आठवड्यातून एकदा ही भाजी बनवतो. तुम्ही पण ह्या पद्धतीने नक्की ट्राय करा, अजिबात कडू होत नाही, सगळ्यांना नक्की आवडेल. सगळा मसाला असा एकजीव करून घ्यायचा, पाणी अजिबात घालायची गरज नाही. वाटलं तर तुम्ही थोडंसं पाणी घालू शकता. नंतर एका कढईमध्ये दोन चमचे तेल घातलं. तेल चांगलं तापलं की त्याच्यामध्ये कांदा घातला. कांदा चांगला गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा. नंतर आता कारलं घ्यायचं आणि त्याच्यामध्ये जिथं चीर दिली होती त्या तिथून मसाला भरायचा. एकदम भरपूर असा मसाला भरून घ्यायचा, आतपर्यंत दाबून दाबून मसाला भरून घ्यायचा. कांदा चांगला आपला गुलाबीपर्यंत होईपर्यंत परतलेला आहे. आता जी आपण भरलेली कारली होती ती घ्यायची आणि अशी एक एक करून सोडायची. तुम्ही जर कांचन ब्लॉग चॅनलला नवीन असाल तर शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे जेव्हा नवीन व्हिडिओ येईल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुमचा कोणताही व्हिडिओ मिस होणार नाही. आता सगळे कारले घातल्यानंतर ताट ठेवून एक पाच मिनटं वाफ काढली. एका साईडने कारले फक्त मी शिजवून घेतलं. आता दुसऱ्या साईडने पण आपण दोन मिनटं कारलं शिजवून घेणार आहोत. आता पाणी घालायचं आणि सगळीकडे कारलं एकदा हलवून घ्यायचं आणि ताट ठेवून एक दहा मिनटं वाफ काढायची. मी नंतर एकदा ताट काढून थोडंसं पाणी घातलं होतं, तो व्हिडिओ शूट केला पण भेटत नाही. नंतर मध्ये एकदा कारलं चेक करायचं आणि थोडंसं तुमच्या आवडीप्रमाणे पाणी तुम्ही कमी जास्त करू शकता. आम्ही भाकरीसोबत खातो म्हणून मी थोडासा रस्सा केलेला आहे. कारलं आपलं चांगलं शिजलेलं आहे. दहा ते बारा मिनिटात कारलं शिजतं. जेव्हा ताट ठेवून किंवा झाकण ठेवून तुम्ही जर शिजवलं तर कारलं दहा ते बारा मिनिटात शिजून जातं. राहिलेला मसाला घातला आणि तो सगळीकडे असा मिक्स केला.
जर तुम्हाला टिफिनला वगैरे द्यायची असेल तर वरतून पाणी ओतायची अजिबात गरज नाही, तुम्ही एकदम सुकी पण ह्या पद्धतीने करू शकता. वरतून थोडीशी कोथिंबीर घातली. तयार झालं आपलं मसाला कारलं. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला नवीन असल्यास शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड होईल तेव्हा सगळ्यात पहिलं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. तयार झालं आपलं मसाला कारलं. बघू शकता मसाला एकदम आतमध्ये गेलेला आहे. धन्यवाद.